अयोध्यामध्ये भगवान प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची स्थापना केली. ही मूर्ती पाच वर्षाच्या मुलाच्या वयाची कोमलता दर्शवते. असं म्हणतात की लहान मूल पाच वर्षाचं होईपर्यंत त्याच्याकडून झालेली चूक माफ होते. ही मूर्ती काळ्या रंगाची आहे. तर ही मूर्ती काळ्या रंगाची का आहे, ती कोणी बनवली, कोणत्या दगडापासून बनवली आणि त्या दगडाचं धार्मिक महत्त्व काय, मूर्तीवर असणारी चिन्ह आणि त्यांचं महत्त्व काय, या सर्वांची उत्तरं एकाच व्हिडिओमध्ये मिळतील. प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचा दगड हा नेपाळमधून गंडकी या नदीमधून आणला गेला. या नदीमध्ये शाळीग्राम दगड सापडतात आणि या दगडाचं वैशिष्ट्य म्हणजे या दगडावर चक्र आणि गदा यांची चिन्हे आढळतात. पौराणिक कथानुसार भगवान श्री विष्णूंनी स्वतःला लपवण्यासाठी शाळीग्राम या दगडाचं रूप घेतलं होतं. हिंदू धर्मामध्ये या दगडाला भगवान विष्णूचं रूप म्हणून पूजा केली जाते. ब्रह्मदेवांची पूजा करताना शंखपूजन केलं जातं. महादेवांची पूजा करताना शिवलिंगाची पूजा केली जाते. तसेच भगवान श्री विष्णूंची पूजा करताना शाळीग्राम दगडाची पूजा केली जाते. आणि श्रीराम हे विष्णूंचा अवतार आहेत. या दगडावर आग, पाणी आणि हवामानातील वातावरण याचा कोणताही परिणाम होत नाही. पाण्यामुळं ही मूर्ती आणखी चमकते. या मूर्तीला चंदनाचा लेप लावला तरी या मूर्तीला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही. वर्षानुवर्ष ही मूर्ती चांगल्या स्थितीत राहील. ही मूर्ती कर्नाटकातील म्हैसूरमधील अरुण योगीराज यांनी बनवली आहे. मूर्ती बनवणारी अरुण योगीराज ही त्यांची पाचवी पिढी आहे. सहा महिन्यांच्या कालावधीनंतर शाळीग्राम या दगडातून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीनं आकार घेतला आणि या आकर्षक मूर्तीचं रूप आपणाला पाहायला मिळालं. ही मूर्ती एकाच दगडापासून बनली आहे. या मूर्तीला कोणत्याही प्रकारच्या दगडाचा जोड दिला गेलेला नाही. या मूर्तीमध्ये भगवान विष्णूंनी घेतलेले दहा अवतार दाखवले गेले आहेत. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की हे विष्णूंचे अवतार मूर्तीमध्ये कोरले गेले आहेत. मूर्तीच्या एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड आहे. यामुळे मूर्ती आणखी आकर्षित वाटते. मूर्तीच्या बाजूला शुभ निशाणी आहेत. डाव्या बाजूला ओम हे चिन्ह आहे. ओम हे चिन्ह पूर्ण ब्रह्मांडात पवित्र मानलं जातं. त्याच्या वरच्या बाजूला श्री गणेशांची मूर्ती आहे. त्याच्या वरच्या बाजूला भगवान श्री विष्णूंचं चक्र आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूला शंख आहे. शंख हे धर्म आणि शुभ गोष्टींचं प्रतीक आहे. त्याच्याबरोबर खाली भगवान हनुमान यांची गदा आहे आणि त्यानंतर स्वस्तिक चिन्ह कोरलं गेलं आहे. बरोबर मध्य सेंटरला सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक सूर्य आहे.
प्रभू श्रीरामांचं कुलदैवत हे सूर्यदेव आहे. प्रभू श्रीराम हे सूर्यवंशज आहेत. ही मूर्ती कमळावर उभारलेली आहे. प्रभू श्रीरामांची मूर्ती डाव्या हातात धनुष्य तर उजव्या हाताने आशीर्वाद देते. अशा पद्धतीने बनवलेली भगवान श्रीरामांची मूर्ती ही अतिशय महत्त्वपूर्ण व धर्मरक्षित आहे. जय श्रीराम. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जय श्रीराम म्हणून व्हिडिओला लाईक करा.